नमस्कार मंडळी, हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त असणार आहे. तर मीही मस्त आहे. तुम्ही म्हणता असाल की हे काय तोंडाला बांधून वगैरे घेतले आणि व्हिडिओ करते. तर तोंडाला बांधून घेण्याचं कारण असं आहे की मी चालले बाहेर. गाडीवर जायचं म्हणलं की तोंडाला बांधून घेतल्याशिवाय जमतच नाही आहे. तर तोंडाला बांधून घ्यायलाच लागतं, कारण मला तरी ना तोंडाला बांधून घेतलं तरच मी गाडी चालवायला कम्फर्टेबल वाटते. तर त्यामुळे ना मी तोंडाला बांधून घेतल्याशिवाय मी गाडी चालवत नाही आहे. तर त्यामुळे मी चालले माझ्या मुलाला स्कूलमधून आणायला, कारण त्याचा दात दुखतो आहे. त्याचा टाईम तर नाही झाला अजून स्कूल सुटायचा, पण डॉक्टरची अपॉइंटमेंट आहे पाचची, तर त्यामुळे त्याला आधीच घेऊन येते मी स्कूलमधून. तर मी चालले आता त्याला स्कूलमधून घ्यायला. तर बघू आता काय म्हणते, टीचर सोडतात का नाही <laughs> ते काही माहिती नाही आहे. तर आले फायनली स्कूलमध्ये. तर बघा अजून स्कूल सुटलेलं नाही आहे, गाड्या थांबूनच आहेत बाहेर व्हॅन. तर आता बाहेर तर कोणी दिसत नव्हतं मला. तर म्हटलं चला जाऊ दे, क्लासमध्ये जावं. त्याचा क्लास जिथं होता तिथं गेले. मग टीचरला विचारलं असा असा प्रॉब्लेम आहे, त्याला घेऊन जायचं आहे. तर मग मॅडम म्हणत होत्या तर एक मिनटं थांबा, कारण मलाही प्रिन्सिपल मॅडमला विचारायला लागतात, कारण अजून शाळा सुटायला टाईम आहे. तर मी चारलाच गेले होते. मग चारला गेल्याच्यानंतर मग मॅडम गेल्या होत्या प्रिन्सिपलला विचारायला की रोहितची मम्मी आली आहे, त्यांना त्याला सोडू का? तर ठीक आहे म्हणले मी पण. तवर बघा मुलं कसं खेळत आहेत. मॅडम इकडं तिकडं गेली का लगेच मुलं पण कावरं बावरं बघत असतात, मॅडम कधी येते <laughs> काय नाही. मुलांचं वेगळंच असतं बरं का. मॅडम नसले ना मजा करतात. तर ह्या दिदीला म्हणत होते काय लिहिते गं म्हणले. ती म्हणले आता मॅडम गेले तवर ह्याला गिरवते. तर तो बघा ना खरंच मॅडम नाही आहे म्हणून त्याला गिरवत बसली होती. तर मग मी घेतला रोहितला. रोहितला घेतल्याच्या नंतर आले रोहितला घेऊन. तर डॉक्टरनी सांगितलं होतं की रोहितला ना काहीतरी खायला घालूनच घेऊन या, दात काढायचं म्हटल्यावर भूल द्यायला लागते म्हणले. मला तर खूप भीती वाटत होती, कारण आतापर्यंत कोणाचाही दात काढला नाही आहे. तर त्याला ना काहीतरी खाऊ घालूनच घेऊन या म्हणलं. ज्यूस पितो का? तो म्हणला मला ज्यूस नाही प्यायचा. मग घरी तर खायला घेऊन जाण्यासाठी घरी भाजी चपाती आहे म्हणलं तर नको मला भाजी चपाती, मग त्याला आवडती इडली. तर आम्ही इडली खायला गेलो. तर इडली खाण्यासाठी आल्याच्यानंतर म्हणतोय मुलगा बघ मम्मा स्वामींचा फोटो आहे. म्हणलं पाया पड बाबा, तुझा दात काढायचा आहे. <laughs> मग तो काही घाबरत नव्हता, पण मलाच भीती वाटत होती बरं का, कारण मला ना दात काढते म्हणलं आणि कसं काढते काही समजत नव्हतं. मग नंतरला इडली मागवली, मग इडली घेतली तर कारण मला दोन आणि रोहितला पण दोन इडल्या घेतल्या. मला पण खूप इडली आवडती बरं का. मग आता त्याला घेतले म्हणल्याच्यानंतर मला पण घेतले, मी पण खाते इडली. इडली खूप टेस्टी लागते बरं का, एक नंबर. घरच्यांपेक्षा मला ना बाहेरची इडली खूप आवडते. घरी इडली करते पण घरच्या घरची जशी असते ना तशी बाहेरची चटणी होतच नाही. त्यामुळे म्हणलं चला रोहितच्या निमित्तानं आपल्याला पण खायला येते, <laughs> खाऊन घ्यावं. मग इडली खाल्ल्याच्या नंतर बिल पे केलं. मग बिल पे करून झाल्याच्या नंतर रोहितला म्हणलं अजून काही तुला खायचं आहे का सांग. मग तो म्हणला नाही आता नाही काही खायचं, आता फक्त मला पाणीपुरी खायचं आहे म्हणत होता. मग आता नको रे पाणीपुरी आंबट, उलटी बिलटी येईन पाणीपुरी खाल्ल्याच्या नंतर. ज्यूस वगैरे प्यायचं आहे का पे. मग तो म्हणतोय नको मला ज्यूस नाही प्यायचं, माझं दात दुखतं आहे. मग दात दुखत असेल तर बरोबर आहे, गोड नाही खाऊ शकत.
मग नंतरला राहू दे म्हणलं, इडलीच खाल्लो. मग नंतरला आलो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये आल्याच्यानंतर मुलाला एवढी घाई होती की जसं काय त्याला दात काढायची खूप मजाच वाटते. मला भीती वाटत होती, त्याचा दात काढतोय पण मलाच भीती वाटते. मग नंतरला लिफ्ट वगैरे आली, लिफ्टमध्ये बसलो. मुलाला तर ना एवढी घाई सुटलेली की बापरे, मी तर त्याला बघून शॉक झाले. <laughs> मग म्हणतो ये मम्मा तुला काय होते. मग गेलो आम्ही लिफ्टमध्ये बसलो. मग नंतरला हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याच्या नंतर मॅडम तरी काही अजून आल्या नव्हत्या. आम्हाला सांगितले होते अपॉइंटमेंट पाचची, पण मॅडम अजून आले नव्हते. मग आम्ही दहा मिनटं अगोदरच गेलेलो, कारण चारला इथून ह्याला घेतल्याच्या नंतर मग इकडं खाऊन वगैरे साडेचार पावणे पाचपर्यंत गेलो आम्ही. मग मॅडम येईपर्यंत वाट बघत बसलो. मॅडम काही आल्या नाही आहे. मग मॅडम आले नाहीत म्हटल्याच्या नंतर मग काउंटरवर विचारलं फोन तरी करा आणि कधी येतील मॅडम वगैरे सांगितलं. मग ते पण लावले होते मॅडमला फोन, म्हणले की थोडा वेळ थांबा येतील मॅडम. मग कोणी पण पेशंट वगैरे आले नव्हते, आम्हीच फर्स्ट पेशंट होतो. मग बसलो. रोहितला म्हणलं कसं वाटतंय तुझं दात काढायचं आहे? तो म्हणलं काही नाही मम्मा, मला चांगलं वाटतंय. तो घाबरतही नव्हता, एकदम शांत बसला होता की दात काढायचे म्हणून त्याला मजा वाटत होती. त्याला ना सांगितलं नव्हतं की असं असं दात काढतात इंजेक्शन वगैरे, मग तो घाबरेन म्हणून ना, काही नाही चांगलंच काढतात असं म्हणत होते. पण माझ्या मनात मलाच भीती होती की मला माहिती होतं की दात असं असं इंजेक्शन देतात भुलीचं वगैरे. मॅडम सांगितल्या होत्या की त्याला भूल द्यायला लागते, काढायला लागते असं म्हणून. आदल्या दिवशी अपॉइंटमेंट घेतल्या दिवशी त्याला म्हणलं की काहीच नाही होत पिल्लू, उगं काढतात असंच म्हणलं होतं. मग तोही काही मस्त होता खेळत. म्हणलं पिल्लू ये रे फोटो काढूया का म्हणलं, तर एकदम स्माईल करतोय. आणि त्याला दात काढायचं तर मला भीती वाटत होती म्हणून मग त्याला काही घाबरायचं बोलतच नव्हते मी. मग असंच बसलो, फोटो वगैरे काढले, थोडं येत नव्हते मोबाईल वगैरे घेऊन बसले. मग नंतरला रोहित म्हणला की मॅडम आली, तर खरंच मॅडम आल्या. मग मॅडम आल्याच्या नंतर दुसरं कुठलंही पेशंट नव्हतं आणि ते मॅडमला पण लहान मुलगी आहे, तर त्यावेळी मॅडम जवळच राहतात. कोणती पेशंट नसेल तर तेही घरी जाणारच, पण त्यांची मुलगी आजारी आहे असं सांगत होते की आम्हाला पाचलाच या. तर आली मॅडम, घेतले रोहितला, काय खाल्ले काय नाही विचारले त्याला, तो सांगितला हां मी खाल्लं आहे म्हणला. खाल्लं आहे म्हणल्याच्या नंतर मॅडम सांगितले की त्याला हालायचं नाही वगैरे असं बोलत होत्या, की हल्ला तर तुला काय होणार आहे म्हणल्याच्या नंतर रोहित म्हणत होता की मलाच लागणार आहे हल्ल्याच्या नंतर, मग तुला फक्त हळूशी सुई देऊ असं बोलत होते. मग सुई देऊत म्हणल्याच्या नंतर माझ्या अंगाला लटलट कापायला लागली. मी फक्त मोबाईल उगं धरला ना असं तिकडंच बघायला लागले. समोरून जाऊन बघावं असं वाटतच नव्हतं. मग म्हणलं चला बघावं तरी समोरून, कारण कसं इंजेक्शन देतात. एकदम शांत झोपला. इंजेक्शन म्हणल्याच्या नंतर थोडंसं त्याला असं डाऊट आला की बाबा आता काय होणार आहे, कारण इतक्या वेळ तर काहीच म्हणत नव्हता. मॅडम म्हणले की त्याला हालायचं नाही, हल्ल्याच्या नंतर तुलाच लागेल, तर त्यामुळे हात जवळ घे म्हणल्याच्या नंतर तो एकदम हात असा जवळ घेतला.
आणि शांत बसला. मग मॅडमनं त्याला इंजेक्शन देण्यासाठी ते इंजेक्शन भरला. मलाच इंजेक्शनचं बघावंसं वाटत नव्हतं, कसली सुई होती बापरे, मला ना भीतीच वाटायला लागत होती. पण जेव्हा तो इंजेक्शन टोचल्याच्या नंतर तो जराही हलला नाही, काहीच नाही. मला वाटलं टोचल्याच्या नंतर त्याला दुखलं वगैरे तरी का नाही की का मॅडमनी त्याला हलू नको म्हणले म्हणून त्यानं एकदम शांत बसलाय वाटलं. मग तो हालतही नव्हता आणि काही करत नव्हता. मग तिथं त्याला इंजेक्शन देत होतं भुलीचं, भुलीचं इंजेक्शन देत होतं. तर ते मॅडम मला म्हणतायत, तुम्ही एवढं घाबरल्यासारखं काय करताय, तर तुम्ही तुम्हाला बघूनच घाबरेन, असं काही घाबरायचं नाही, उगं मुंगी चावल्यागत त्याच्याही कमी प्रमाणामध्ये सुईचं हे असतं. तर तुम्हाला जर भीती वाटत असेल तर तुम्ही बाहेर जा म्हणल्या. मी म्हणलं नाही मॅडम, मला भीती वगैरे वाटत नाही आहे, पण इंजेक्शन तोंडामध्ये घेतलेलं अजूनपर्यंत कोणाला बघायला नाही आहे आणि घ्यायला नाही आहे मॅडम, म्हणून तसं भीती वाटते म्हणलं मॅडमला. तर ठीक आहे म्हणलं मॅडम, तुमचं तुमचं काम करा, माझ्याकडं नका बघू म्हणले. मग हातानं मोबाईलमध्ये बघितल्यासारखं केलं, कारण मॅडमकडे बघत नव्हते, मॅडम माझ्याकडंच डिस्टर्ब होते असं त्यांना वाटू नये म्हणून. मग त्याला इंजेक्शन पण दिले. मग नंतरला दोन्ही साईडनं दोन दातं काढले त्याचे. दोन दातं काढल्याच्या नंतर वरल्या साईडनं दोन इकडल्या साईडला इकडल्या साईडला पण इंजेक्शन दिलं. मग नंतरला खालच्या साईडनं पण इंजेक्शन दिलं, वरच्या साईडनं आणि खालच्या साईडनं दोन्ही साईडनं भुलीचं इंजेक्शन दिलं त्याला. चार चार जागून एकच इंजेक्शन होतं, ते चार जागी थोडं थोडं दिले वाटतं त्यांनी. इंजेक्शन दिल्याच्या नंतर मग मॅडमने त्याचा दात काढायला घेतल्या. मग दात काढायचं तर काही मला बघावं वाटत नव्हतं, कारण ती दात काढायला ती पक्कडसारखंच काहीतरी घेतले होती मागून त्यांच्या नर्सकडून. मला वाटलं आता ह्याच्यानं काही उपसना वगैरे आहेत का काय दात असं वाटलं, म्हणून मी ना ते पुढचं शूट केलं नाही आहे. मग त्याला चूळ वगैरे भरायला लावली इंजेक्शन दिल्याच्या नंतर तो चूळ वगैरे भरतो आहे. मग त्याला म्हणले की तुला काही दुखलं वगैरे का? मग तो म्हणतो नाही दुखलं वगैरे, काय बी दुखलं नाही आहे, मुंगी चावल्यासारखं झालं ना म्हणलं तर हो म्हणला, कारण इंजेक्शनचं काही दुखत वगैरे नाही आहे वाटतं. मग इंजेक्शन दिल्याच्या नंतर त्याला परत झोपवले. मॅडम जसं सांगतायत तर तसं करतोय बरं का, थोडंही हालत नाही आहे. आणि घरी तरी एवढी मस्ती करतोय बापरे, मला नवलच वाटत होती. मग त्याला मॅडम विचारत होते की तुला कुठं कुठं दुखते, मग त्याच्या गालाला इकडं इकडं त्याला हे केले तर ते म्हणते इकडं दुखतंय. मग इथं भूल दिलेल्या जागी दुखतंय का म्हणतात, मग त्या जागी दुखत नव्हतं. मग त्यांनी काय ते घेतलं वरून असं हे केलं. मग मला ना ते बघूच वाटतच नव्हतं त्याचा दात काढायचा, म्हणून मी इकडं झाले. तर त्या दात काढायचं ना बघत नव्हतं, तर मी बाजूला झाले. तर चला पुढे काही शूट केलं नाही. Bye bye.